राज्यातील शेतकऱ्यांसाठी तातडीची सूचना. दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीसाठी नांदेड, लातूर, धाराशिव, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई शहर व उपनगर, पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूर घाट या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. I M D N R S C या केंद्रीय संस्थासोबत सतत संपर्क साधून पुढील हवामानाच्या अंदाजाची माहिती घेऊन सर्व जिल्ह्यांना प्रसारित करण्यात येत आहे. जिल्हा परिस्थिती आणि कारवाई पाहू. सोलापूर, सीना नदी वडकबाळ येथे धोका पातळीच्या वर वाहत आहे. भीमा नदी टाकळी येथे इशारा पातळीच्या वर वाहत आहे. कारवाई: खबरदारीचा उपाय म्हणून सोलापूर येथे एन डी आर एफचे दोन पथक अद्याप तैनात आहे. तसेच सचेतच्या माध्यमातून नागरिकांना सतर्कतेच्या पूर्वसूचना देण्यात येत आहेत. त्याच्यानंतर गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यात झालेल्या सततच्या पावसामुळे आलापल्ली ते भामरागड राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे तीस डी वरील भामरागड परलकोट दरम्यानचा वाहतुकीचा पूल पाण्याखाली गेला आहे. कारवाई: भामरागड येथे सुरक्षेच्या दृष्टीने एस डी आर एफ पथक तैनात करण्यात आले आहे. सद्यस्थितीत हेमलकसा ते लाहेरी या मार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक रस्त्याच्या दोन्ही बाजूंना बॅरिकेड्स लावून करण्यात आली आहे. नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा. तसेच आवश्यक त्या खबरदारी घ्यावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. नांदेड, गोदावरी नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग वाढवण्यात आला होता. त्या अनुषंगाने सचेतच्या माध्यमातून नागरिकांना सतर्कतेच्या पूर्वसूचना देण्यात आल्या होत्या. नांदेड शहर परिसरातील नांदेड जुना पूल येथे गोदावरी नदी धोका पातळीवर वाहत असल्याने संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेता नागरिकांचे स्थलांतर करण्यात आले आहे. आता आज सव्वीस तारखेची परिस्थिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर भारतीय हवामान विभागाच्या मुंबई वेधशाळेने दिलेल्या अंदाजानुसार आज अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर व मुंबई उपनगर, नागपूर, नाशिक, धाराशिव, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.